परिचर्या संवर्गातील सर्व स्तरातील पदोन्नती करावी, सातव्या वेतन आयोगातील अन्याय दूर करावा यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र नर्सिंग फेडरेशनच्या वतीनं चोवीस तासाचं काम बंद आंदोलन सुरू केलंय. जिल्ह्यातील चारशे पेक्षा अधिक परिचारिका या आंदोलनात सहभागी झाल्यानं सरकारी रुग्णालयातील आरोग्य सेवा काही अंशी कोलमडली होती.
परिचर्या संवर्गातील सर्व स्तरातील पदोन्नती करावी तसंच अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या वतीनं आज सीपीआरमध्ये चोवीस तासाचं काम बंद आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात सर्व ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, क्षयरोग कक्ष, महानगरपालिका रुग्णालयातील परिचर सहभागी झालेत. परिचर्या संवर्गातील विभागीय परिसेविका, विशेष तज्ज्ञ परिसेविका, सहाय्यक अधिसेविका, सहाय्यक प्राध्यापक, प्राध्यापक, उपप्राचार्य, प्राचार्य या पदांची पदोन्नती करावी. सातव्या वेतन आयोगातील खंड ब मधील अन्याय दूर करावा. नर्सिंग अलाउन्स आणि इतर भत्ते केंद्राप्रमाणे मिळावेत. ग्रामीण रुग्णालयातील पदसेविका पद पुनर्जीवित करावं. लोकसंख्येनुसार रुग्णसेवा दर्जेदार होण्यासाठी सुधारित आकृतीबंध तयार करावा आणि बंधपत्रातील परिचारिकांचा सेवा कालावधी नियमित करावा या मागण्यांचं निवेदन अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांना देण्यात आलंय. हे आंदोलन शुक्रवारी सकाळी सात पर्यंत सुरू राहणार आहे. या काम बंद आंदोलनामुळे सरकारी दवाखान्यातील सेवा विस्कळीत झाली आहे. आंदोलनात संघटनेच्या अध्यक्षा हशमत हवेरी, संदीप नलावडे, पूजा शिंदे, संतोष गडदे, रुपाली सुतार, जयराम चव्हाण, संजीवनी दळवी, मंगेश शिंदे यांच्यासह परिचारिका सहभागी झाल्यात.